वन्य प्राण्यांचे वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ थरारक असतात. जंगलाचे नियम वेगवेगळे आहेत. इथे एका प्राण्याला आपलं पोट भरण्यासाठी दुसऱ्या प्राण्याची शिकार करावी लागते. शिकार करणं हे वाटतं तितकं सोपं नाही. अशाच एका शिकारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ कशाचा आहे, काय आहे ते तर पाहूयाच. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बिबट्याच्या शिकारीचा एक थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. बिबट्याच्या शिकारीची ही घटना पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील असल्याची माहिती मिळते. बिबट्याच्या शिकारीचा हा थरारक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसतंय की बिबट्या हा दबक्या पावलानं चालत येतो आणि शिकार करतोय. या व्हिडिओला नेटवर चांगलीच पसंती देखील मिळतेय. बिबट्या दबक्या पावलांनी आला आणि घराची सुरक्षा करणाऱ्या कुत्र्याचीच शिकार करून गेल्याची घटना आंबेगाव तालुक्यातील जारकरवाडी इथं घडलेली आहे. हा धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. बिबट्यानं घराचं रक्षण करणाऱ्या कुत्र्याची शिकार केल्याची घटना आंबेगाव तालुक्यातील जारकरवाडी इथं घडली आहे. शेतकऱ्याच्या घरासमोरच बिबट्यानं कुत्र्याची शिकार केलेली आहे. बिबट्याच्या शिकारीची ही थरारक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बिबट्या अंगणात आला आणि कुत्र्याला घेऊन पसार झाला. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडल्याची माहिती मिळतेय. रात्रीच्या अंधारात बिबट्या शिकारीच्या शोधात दबक्या पावलांनी थेट शेतकरी अविनाश ढोबळे यांच्या घरासमोर आला. त्यांच्या पाळीव कुत्र्याची शिकार करत त्याला ओढत घेऊन गेला. त्यामुळे बिबट्याच्या शिकारीनंतर बिबट्याची दहशत वाढलेली आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी भयभीत झालेले आहेत. यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. व्हायरल होत असलेले या व्हिडिओमध्ये बिबट्या बिनधास्तपणे मानवी वस्तीमध्ये वावरताना दिसतोय. बिबट्या आपल्या भक्ष्यावर लक्ष ठेवून होता. तो फक्त योग्य संधी शोधत होता. संधी मिळताच त्यानं कुत्र्याची शिकार केली.